सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक पंचवीस मे दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. सातारकरांना लागणाऱ्या दैनंदिन सेवाची माहिती आम्ही साताऱ्यातील व्यावसायिकांची सांगड घालून उद्यापासून देणार आहोत. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात आणि ओळख साताऱ्यातील उद्योग विश्वाची या गोष्टी प्रमोट करणे हा आमचा यामागचा उद्देश आहे. सातारा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रवी साळुंके यांचे निधन. कोडोली तालुका सातारा गावचे सुपुत्र सातारा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रवी साळुंके यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. रवी साळुंके यांच्या राजकीय कारकिर्दीत ते गेली सदतीस वर्ष कोडोली गावच्या राजकारणात सक्रिय होते. रवी साळुंके कोडोली पंचायत समिती गण व कोडोली जिल्हा परिषद गटाचे सदस्य होते. जिल्हा परिषदेचे काही काळ ते उपाध्यक्षही होते. पुणे बंगळुरू महामार्गावर रोजचेच मरण, वाहतूक कोंडीमुळे आणि खराब रस्त्यांमुळे प्रवाशांचा जीव टांगणीला. जिल्ह्यात चार मंत्री तरीही नागरिकांचे हाल थांबेनात. पुणे बंगळुरू महामार्गावर चाललेल्या सहा पदरीकरणाच्या कामामुळे प्रवाशांना रोजचे मरण अनुभवावे लागत आहे. वाहतूक कोंडीमुळे आणि खराब रस्त्यामुळे प्रवाशांना जीव टांगणीला घेऊन प्रवास करावा लागत आहे. जिल्ह्यात चार मंत्री असले तरीही नागरिकांचे हाल काही थांबेनात. पुणे बंगळुरू महामार्गावर नागठाणे चौकात वाहतूक कोंडी ही नित्याची समस्या होऊन बसली आहे. शनिवारी त्याचा प्रत्यय आला. सुट्टीनिमित्त निघालेले चाकरमानी व प्रवासी यांचा महामार्गावर ताण येत असून वाहन चालकांच्या वाढलेल्या संख्येमुळे रस्ते ब्लॉक होत आहेत. सातारा ते कागल सहा पदरीकरण मार्गाचे काम हे अतिशय संथगतीने सुरू आहे. या पद्धतीने काम चालू राहिल्यास पुढील एक ते दीड वर्ष प्रवाशांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. म्हणूनच या गोष्टीचा विचार करून प्रशासनाने कायमस्वरूपी या समस्येवर काहीतरी उपाय करावा अशी मागणी प्रवाशांतून होत आहे. आळंदी ते पंढरपूर पालखी महामार्गाचे काम अपूर्ण असताना राजुरी तालुका फलटण टोल नाका बावीस मे पासून सुरू. आळंदी ते पंढरपूर पालखी मार्गाचे काम अतिशय कासव गतीने सुरू असून यामधील धर्मपुरी ते लोणंद या टप्प्याचे काम अनेक ठिकाणी अपूर्ण आहे. काम अर्धवट असताना राजुरी तालुका फलटण येथील टोल नाका मात्र दिनांक बावीस मे पासून सुरू करण्यात आला आहे. यामुळे पालखी मार्गावरून प्रवास करणाऱ्या अनेक प्रवाशांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. महामार्गाचे काम पूर्ण होईपर्यंत टोल नाका सुरू न करण्याची मागणी विविध सामाजिक संघटनांनी केली होती. मात्र या मागणीला धुडकावून टोल नाका सुरू करण्यात आला आहे. विजेच्या तक्रारींसाठी टोल फ्री क्रमांकच वापरा, महावितरणचे आवाहन. वीज पुरवठा खंडित झाल्यास वीज कर्मचारी व त्यांच्या वरिष्ठांना फोन करून वेळ वाया घालवण्यापेक्षा वीज ग्राहकांनी चोवीस तास सुरू असलेल्या टोल फ्री क्रमांकावर वीज पुरवठा व वीज संबंधीच्या तक्रारी नोंदवाव्यात असे आवाहन महावितरणतर्फे करण्यात आले आहे. महावितरणची यंत्रणा टोल फ्री क्रमांकावर मिळालेल्या तक्रारींचा वेळेत निपटारा करण्यासाठी चोवीस तास कार्यरत आहे. पावसामुळे यवतेश्वर घाटात दरड कोसळली. सातारा शहर आणि परिसरात गेल्या चार दिवसांपासून पाऊस सुरू आहे. पावसाचा जोर शनिवारी सकाळी वाढल्याने यवतेश्वर घाटातील तिसऱ्या वळणावर दरड अचानक कोसळली. दरड कोसळल्याने वाहतूक विस्कळीत झाली होती. सार्वजनिक बांधकाम विभाग व सातारा नगरपालिका यांनी तेथे तात्काळ फलक लावून घाटात एकेरी वाहतूक सुरू केली आणि दरड हटवण्याचे काम सुरू केले होते.
समर्थनगर तालुका सातारा येथे पावसाने संरक्षक भिंत वाहून गेली. कोडोली तालुका सातारा लगतच्या समर्थनगर गावातील प्रताप कॉलनी आणि निशिगंधा कॉलनी यामधील ओढ्याची संरक्षक भिंत मुसळधार पावसामुळे वाहून गेली. त्यामुळे ओढ्यालगतच्या इमारतीमध्ये पाणी घुसून इमारतींना धोका निर्माण झाला आहे. ओढ्यालगत बांधकाम करणाऱ्या बिल्डरवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी येथील रहिवाशांनी केली आहे. मुसळधार पावसामुळे कोरेगावातील माणिक चौक आरफळ कॉलनी परिसरातील रेल्वे बाजूचा पर्यायी रस्ता गेला वाहून. रेल्वे प्रशासनाच्या दिरंगाईचा शेतकऱ्यांना फटका. फेब्रुवारी महिन्यापासून मध्य रेल्वेच्या उभारणी विभागाने दिलेल्या आश्वासनाच्या आशेवर असलेल्या कोरेगावातील माणिक चौक आणि आरफळ कॉलनी परिसरातील रहिवासी आणि शेतकऱ्यांना मुसळधार पावसात चांगलाच फटका बसला आहे. रेल्वे प्रशासनाला देखील दिरंगाई चांगलीच भोवली असून पावसाच्या पाण्याने पर्यायी मार्गच वाहून गेला आहे. शुक्रवारी संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी रेल्वे प्रशासनाच्या नावाने शिमगा केला आहे. रेल्वे मार्गावरूनच आता वाहतूक करावी लागणार आहे. जर अपघात झाला तर त्यास रेल्वे प्रशासन जबाबदार राहील असा इशारा या रहिवाशांनी आणि शेतकऱ्यांनी दिला आहे. पारगाव खंडाळा बस स्थानक नजीक उड्डाण पुलाखाली तुंबले पाणी. महामार्ग प्राधिकरण आणि बांधकाम विभागात कामावरून एकामेकांकडे बोट. पुणे बंगळुरू राष्ट्रीय महामार्गावरील पारगाव खंडाळा बस स्थानक नजीक उड्डाण पुलाखाली पाण्याचे तळे साचत असल्याने वाहन चालकांना अडचणींचा सामना करावा लागतो. या समस्येकडे महामार्ग प्राधिकरण दुर्लक्ष करत आहे. खंडाळा लोणंद राज्य मार्गाचे काम नुकतेच पूर्ण झाले आहे, तरी महामार्गाचा सेवा रस्ता ते रेस्ट हाऊस पर्यंत गटार व्यवस्था केली नसल्याने पावसाळ्यात रस्त्यावर पाणी साठत आहे. मात्र हे काम कोणी करायचे यावरून महामार्ग प्राधिकरण व बांधकाम विभागात जुंपले आहे. अधिकाऱ्यांकडून जबाबदारी झटकली जात असून एकामेकांकडे बोट गावली जात आहे. त्यामुळे नागरिकांचे मात्र हाल होत आहेत. सुरूर वाई रस्त्यावरील झाडांची कत्तल करणाऱ्या ठेकेदाराविरोधात तक्रार. रस्ते कामाविरोधात पर्यावरणप्रेमींचे जनआंदोलन. सुरूर ते वाई या रस्त्याच्या चौपदरीकरणाचे काम युद्ध पातळीवर सुरू करण्यात आले आहे. मात्र या कामात ठेकेदारांनी मनमानी करत जुन्या व देशी झाडांवर कुऱ्हाड चालवली आहे. या कामात आणखी झाडांची कत्तल केली जाणार आहे. या विरोधात पर्यावरणप्रेमी एकवटले असून संबंधित ठेकेदाराविरोधात वाई पोलिसांकडे तक्रार करून ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. कामात सुरू असलेल्या भानगडींबाबत जनआंदोलन उभे राहत असून हे काम बंद पडण्याचा इशाराही त्रस्त जनतेने दिला आहे. सातारा पंढरपूर महामार्गाचे काम निकृष्ट दर्जाचे, रमेश उबाळे यांची प्रशासनाकडे तक्रार. मेगा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनीने केलेले सातारा पंढरपूर महामार्गावरील निकृष्ट दर्जाच्या कामाचे वाहन चालकांना त्रास भोगावा लागत आहे. सातारा कोरेगाव रस्त्यावरील माहुली ते खावली रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये पाण्याचे तळे साठले असून खड्ड्यातून वाहन चालवताना अपघात होत आहेत. हे काम दर्जेदार करावे, रस्ता चांगला करावा, तसेच या कामाचा प्रशासनाने पूर्णत्वाचा दाखला दिल्यास तीव्र आंदोलन छेडू असा इशारा पीपल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राज्य उपाध्यक्ष रमेश उबाळे यांनी प्रशासनाला दिला आहे.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.